स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत शनिदेव वक्री होत आहेत 29 जून ते 15 नोव्हेंबर पर्यंत. मग या 137 दिवसांच्या कालावधीमध्ये शनिदेव तुमच्या राशीला कोणती शुभाशुभ परिणामकारक फळे देणार आहेत, तुमच्या राशीला कसे समृद्ध करणार आहेत, कोणत्या बाबतीमधील यश प्राप्त करून देणार आहेत, कोणत्या बाबतीमध्ये विशेष काळजी घ्यायला लावणार आहेत, याबद्दलची इत्थंभूत माहिती आपण शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीला सांगू इच्छिते की शनिदेव वक्री होणार आहेत. वक्री होणं म्हणजे नेमकं काय? ग्रह सूर्यमंडळामध्ये त्यांच्या योग्य गतिक्रमाने गतिक्रमण करत असतो, सूर्याभोवती प्रदक्षिणा करत असतो. परंतु ज्यावेळेस वक्री होतो त्यावेळेस त्याची जी गती आहे, त्याची जी वेग मर्यादा आहे त्यामध्ये थोडासा तो संथ होतो, मंदावते त्याची गती, त्यालाच म्हणतात वक्री होणं. वक्री होणं म्हणजे ग्रह उलटा चालतो किंवा ग्रह परिणामकारक फळे देत नाही किंवा ग्रह आपल्याला निगेटिव्ह फळे देतो, अशा काही शंका असतील तर त्या नक्कीच मनातून काढून टाका. कुठलाही ग्रह वक्री झाल्यानंतर अशुभ परिणामकारक फळे खूप मोठ्या प्रमाणात देत नाही किंवा शुभाशुभ परिणामकारक फळे तुम्हाला समप्रमाणात देण्यास प्रवृत्त होतो. त्यामुळे या महिन्यामध्ये 29 तारखेला शनिदेव वक्री होत आहेत आणि ते 137 दिवसांसाठी तुमच्या राशीला सुद्धा शुभाशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देणार आहेत. कोणती तीच तर समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता आपण जाणून घेणार आहोत तुमची तूळ रास आहे. पंचम स्थानातनं कुंभ राशीतनं शनिदेवांचं गोचर होत आहे. कुंभ राशीमध्ये शनिदेव 137 दिवसांसाठी वक्री गोचर करणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण हा संपूर्ण 137 दिवसांचा कालावधी आहे. तुम्हाला पूर्णपणे काही सक्षम करणारा, काही अंशी तुम्हाला तणाव निर्माण करून देणारा असा संमिश्र कालावधी हा जाणार आहे. पंचम स्थानावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर नवीन शिक्षण घेण्याची उमेद निर्माण होऊ शकते, जिद्द निर्माण होऊ शकते. त्या संदर्भातलं ऍडमिशन सुद्धा तुम्ही घेऊ शकता, परंतु अभ्यासाची गती मंदावू शकते, अभ्यासामध्ये टाळाटाळ होऊ शकते. त्यामुळे विशेष लक्ष द्यायचं आहे तो अभ्यासक्रम पूर्ण कसा होईल याकडे. मात्र जर तुम्ही पूर्वतच एखादा अभ्यासक्रम सुरू केलेला असेल आणि त्याच्या एक्झाम्स जर आत्ता येतील या 137 दिवसांमध्ये 29 जुलै ते 15 नोव्हेंबरच्या दरम्यान, तर नक्कीच त्या एक्झामसाठी तुम्हाला अभ्यासाची तयारी फार मोठ्या प्रमाणात करावी लागणार आहे. कारण शनिदेव ज्यावेळेस वक्री होते त्यावेळेस तुमचं मन डायव्हर्ट करतात, इतर काही गोष्टींमध्ये ते केंद्रित करायला लागतात आणि मग त्यामुळे तुमच्या अभ्यासावर नक्कीच परिणाम होतो. म्हणून थोडासा अभ्यासाकडे एकंदरीत विचार केला तर तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. 10 मिनिटं मेडिटेशन करा, कारण या कालावधीमध्ये तुम्हाला मेडिटेशन करणं अत्यंत लाभदायक ठरणार आहे. याबरोबरच संततीच्या दृष्टीने विचार केला तर ज्यांना फॅमिली प्लॅनिंग करायचं आहे त्यांच्यासाठी गुरुदेवांचं बळ पाहिलं जातं, पंचमस्थानाची स्थिती पाहिली जाते आणि त्यानुसार आपण संतती योग कसा आहे हे सांगितलं जातं. परंतु या वक्री गोचरीमध्ये जर संतती राहिली तर त्या संतती संदर्भात सुद्धा थोडीशी काळजी चिंता तुम्हाला वाटू शकते, जाणवू शकते किंवा डॉक्टरी ट्रीटमेंट घ्यावी लागू शकते. असे थोडेसे अशुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील. परंतु ज्यांना संतती आहे आणि संततीचा सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर मात्र अतिशय उत्तम प्रकारचा योग आहे. ज्यांना संतती आहे त्यांच्या संततीकडनं त्यांना शुभ वार्ता जास्तीत जास्त करणी पडणं, त्यांच्या शिक्षणासाठी किंवा करिअरसाठी तुम्ही टेन्शनमध्ये असाल तर ती कामे मार्गी लागणं, असे शुभकारक परिणामकारक फळ तुम्हाला शनी महाराज देऊन जातील. याबरोबर प्रेमप्रणयामध्ये सुद्धा विचार केला तर तुम्हाला नातेसंबंध सुधारण्यासाठी एक पाऊल तुमच्याकडनं पुढे गेलं पाहिजे. थोडंसं मानसिक स्थिती बिघडू शकते, वादाचे प्रसंग वारंवार उद्भवू शकतात, तर त्यासाठी सुद्धा विशेष काळजी घ्यायची आहे. शनिदेव गोचर वक्री झाले की त्यांच्या मागच्या राशीला सुद्धा फळ देतात, अर्थात मकर राशीला फळ देतात आणि मकर रास तुमच्या चतुर्थ स्थानात आहे. त्यामुळे सर्व सुखाचं कारक घर म्हणून ओळखलं जाणारं चतुर्थ स्थान आहे, ज्यावरून आपण वाहन वास्तू सौख्य पाहतो आणि त्याचबरोबर सर्व प्रकारची सुखे सुद्धा पाहत असतो. या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या दरम्यान या 137 दिवसांमध्ये तुमच्या महत्वाकांक्षा जागृत होणं, त्यासाठी धडपड जिद्द निर्माण होणं, ते कामं पूर्ण करण्यासाठी तुमचा कल राहणं असे शुभ परिणामकारक फळे प्राप्त होतील. परंतु कुठलीही गोष्ट खरेदी करताना विलंब होणं, थोडासा त्याच्यासाठी बारकाईने विचार तुमच्याकडनं होत जाणं आणि त्यामुळे ती गोष्ट खरेदी करताना जे 1-2 दिवस लागायला हवे तर ते महिनाभर पण लागू शकतात. अशा पद्धतीने ग्रह स्थिती तुम्हाला दर्शवत आहे. याबरोबरच चतुर्थ स्थानावर आपण मातृसौख्य सुद्धा पाहतो. या दरम्यान तुम्ही तुमच्या आईची विशेष काळजी घेऊ शकाल, त्यांच्या सानिध्यात राहण्यासाठी धडपडू शकाल, त्यांची काळजी, त्यांचं प्रेम तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतं. हे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला आईच्या सुखाबाबतीमध्ये नक्कीच मिळू शकतं. शनिदेवांच्या 3 दृष्ट्या असतात, तृतीय दृष्टी, सप्तम दृष्टी आणि दशम दृष्टी. शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर येते. सप्तम स्थान जोडीदाराचं सौख्य दर्शवतं आणि भागीदारीचे व्यापार दर्शवतं. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थान हे मारक स्थान आहे, ज्यामधनं आपण शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणामकारक फळे सातत्याने प्राप्त करून घेत असतो.
तुमच्या नात्यामध्ये, तुम्हा नवरा बायकोंमध्ये किरकोळ प्रमाणात एखाद्या गोष्टींमुळे इश्यू होऊ शकतो, वादादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. मोठ्या प्रमाणातील हे कुयोग अजिबात नाही, परंतु वारंवार आपलं म्हणणं कसं खरं आहे किंवा सिद्ध करावं अशी काहीशी तुमची इच्छा होऊ शकते आणि त्यामुळे वाद सातत्याने तो जुना वाद उकळून उद्भवून येऊ शकतो आणि त्याच गोष्टीवरती चर्चा मंथन झाल्यामुळे नक्कीच नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. म्हणून विशेष काळजी घ्यायची आहे. एकच गोष्ट सातत्याने समजून सांगण्याकडे नक्कीच या महिन्या ह्या 137 दिवसामध्ये प्रयत्न करायचा नाही. हळूहळू तुमची गोष्ट समोरच्याला समजेल आणि त्यात परिवर्तन होईल या गोष्टीवर नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला भागीदारीचे व्यवसाय करायचे असतील नक्की करा. तुम्हाला या 137 दिवसामध्ये शनी महाराज कृपा करतील आणि तुमचा व्यवसाय लगेचच डेव्हलप होऊ शकतो. हे शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देते. लाभस्थानावर आल्यामुळे नक्कीच तुमचा शेती बागायत जमिनी संदर्भातील कार्य तुम्ही करत आहात, शेती व्यवसाय करत असाल आणि त्याला जोड व्यवसाय तुम्हाला सुरुवात करायची असेल तर नक्कीच हेच ते 137 दिवस आहे ज्यामुळे तुम्ही तुमचा व्यवसाय अतिशय मोठ्या प्रमाणात डेव्हलप करू शकाल, त्या व्यवसायातनं उत्पन्न चांगल्या मोठ्या प्रमाणात घेऊ शकाल. शनिदेवांची दशमदृष्टी लग्नस्थानावर येईल. लग्नस्थान हे आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व दर्शवतं, आत्मविश्वास दर्शवतो. या 137 दिवसामध्ये तुमचा आत्मविश्वास जागृत होऊ शकतो. मी काहीतरी करू शकतो, मी काहीतरी करू शकते, मला काहीतरी करायचं ही जिद्द निर्माण होणं. आणि थोडाफार प्रमाणात जे तुम्हाला नैराश्य आलं होतं, कारण आता सध्या तुम्हाला गुरुदेवांचं बळ विशेष नाही, त्यामुळं किरकोळ प्रमाणात जरी तुम्हाला एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली तर ती तुम्ही मनावर घेता, मनाला लावता, तर ते काही वारंवार प्रसंग जे तुम्हाला येत आहेत तर त्याच्यातनं बाहेर काढण्यासाठी आणि आत्मविश्वास जिद्द निर्माण करून देण्यासाठी हेच ते 137 दिवस तुमच्यासाठी उत्तम आहेत. शनिदेवांच्या कृपेने तुम्हाला जर वैयक्तिकरित्या शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवायचा असेल किंवा तुम्ही ते काम करत असाल, ट्रेडिंगचं काम तुमचं असेल, तुम्ही इतरांचे पैसे गुंतवत असाल तर तुम्हाला ते कार्यक्षेत्रामध्ये यश प्राप्त करून देणं, नावलौकिक प्राप्त करून देणं असे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज प्राप्त करून देते. याबरोबर तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असाल, अर्थात तुम्ही शिक्षक वृंद असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हे 137 दिवस मान सन्मान प्राप्त करून देणारे, प्रसिद्धी निर्माण करून देणारे असे राहणार आहेत. एक उत्तम शिक्षक म्हणून तुम्ही ओळखले जाणार आहात. अशा पद्धतीने शनी महाराज तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देतील. तुम्ही आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये डॉक्टरी करत असाल, शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा शनिदेवांची कृपा. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनीची स्थिती कशी आहे हे पाहणं पण गरजेचं ठरतं, कारण शनिदेव तुळ राशीमध्ये उच्चीचे होत असतात, त्यामुळे नक्कीच तुमच्या राशीला विशेष फळ शनी महाराज भरभरून देतात. ज्यावेळेस ते वक्री होतात त्यावेळेस तुम्हाला विशेष फळ ते प्राप्त करून देत असतात.
त्यामुळे नक्कीच हे 137 दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे, तितकेच काळजी घेणारे सुद्धा आहे. मग ती काळजी कोणती घ्यायची तेही आपण समजून घेतलं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. जे शिक्षण अर्जित करून घेत आहात त्यामध्ये सातत्य ठेवायचं आहे. अभ्यासक्रम हा सातत्याने तुमच्याकडनं झाला पाहिजे. एवढी एक गोष्ट जर तुम्ही प्रामुख्याने जर सांभाळली तर त्या प्रमाणामधील लाभ प्राप्त करून देण्यासाठी प्रवृत्त होतील आणि शनी महाराजांची कृपा तुमच्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची असते ती उपासना, कारण सर्व ग्रहांची शुभाशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून घ्यायची असेल तर आपण जास्तीत जास्त उपासनेत राहिलं पाहिजे. मग ती उपासना कोणती करायची आहे तर या संपूर्ण 137 दिवसांमध्ये मारुतीचं किंवा शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. यामुळे तुम्हाला जे अभ्यासक्रमामध्ये तुम्ही मागे येणार आहात किंवा होणार आहे त्यातनं तुम्हाला बाहेर पडण्यासाठी आणि अभ्यासामध्ये पुन्हा एकाग्र होण्यासाठी मदत होऊ शकते. म्हणजे हे 137 दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शनी मारुतीचं दर्शन घेणं लाभदायक ठरणार आहे. याबरोबरच तिळाच्या तेलाचा दिवा दर शनिवारी मारुती मंदिरात किंवा शनीच्या मंदिरात जाऊन लावायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला एकाग्रता वाढू शकते. तर आज आपण तूळ राशीच्या जातकांना कोणती उपासना करायची आहे ज्यामुळे विशेष लाभ होतील हे समजून घेतलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. 29 जून ते 15 नोव्हेंबर या कालावधीमध्ये शनी महाराजांची जास्तीत जास्त उपासना करा, सातत्य ठेवा, नक्कीच मोठे लाभ तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला अजिबात विसरू नका, चॅनलला भेट द्यायला अजिबात विसरू नका. यावर अनेक व्हिडिओ अपलोडेड आहेत ज्यामध्ये राशीफळ आहे, शनी गुरुचं वक्री भ्रमण आहे, गुरु पालट झाल्यानंतर काय फळ देतो ह्याचीही माहिती आहे. अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही नक्की जाऊन पहा, माहिती घ्या. पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहे ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटतेय, एखादं काम होतच नाहीये, मग खूप प्रयत्न करतो त्यात यश यावं यासाठीची प्रयत्न आणि दैवी उपासना तुम्हाला हवी असेल नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.